नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिनमध्ये स्वागत करतो. वंचित बहुजन आघाडीच्या वर्धापन दिनानिमित्त ॲडव्होकेट prakashambedkar यांनी सर्व मतदार, हितचिंतक व कार्यकर्त्यांना दिल्या शुभेच्छा. वंचित बहुजन आघाडीचा वर्धापन दिन केंद्रीय कार्यालयात उत्साहात साजरा. वर्धापन दिनानिमित्त ईव्हीएम घोटाळ्यावर दिले प्रशिक्षण. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणी पुढील कार्यवाही संदर्भात प्रेमनाथ सूर्यवंशी यांनी ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांची घेतली भेट. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या विडंबन गाण्यावरून वाद, गुन्हा दाखल, स्टुडिओची तोडफोड, तर मुख्यमंत्री devendra fadnavisांची कामराला माफीची मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक. गेल्या अनेक दिवसांपासून कोरटकर फरार होता. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र विधानसभेत एकमताने मंजूर. केंद्र सरकारकडून देशातील खासदारांच्या पगारात वाढ, पगार, पेन्शन आणि भत्त्यातील वाढ जाहीर. महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत.